सतत सुरू असलेल्या पावसामुळे ACHALPUR तालुक्यातील काकडा येथे असलेल्या आरोग्य केंद्राकडे जाणाऱ्या रस्त्यावर पूर्णपणे पाणी साठले असून अजूनपर्यंत तेथील पाणी न काढता गावात असलेल्या ग्रामपंचायत प्रशासन व तालुका आरोग्य अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचे पाहायला मिळत आहे. सतत सुरू असलेल्या पावसाने आजाराचे प्रमाण वाढत असल्याने गावातील लोक आरोग्य केंद्रांचा रस्ता धरत असून गावातील लोक व गर्भवती महिला व प्रसूती झालेल्या महिला आणि त्यांची लहान मुले यांना या केंद्रावर लस देण्याकरिता 2 फूट पाण्यातून जावे लागत आहे. अजूनपर्यंत साठलेल्या पाण्याचे गांभीर्य अधिकारी यांना दिसत नसून फक्त झोपा काढून लहान मुलांच्या व गर्भवती महिलेच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप ग्रामस्थ करीत आहे. यामध्ये कुणाचे कमी जास्त झाल्यास याला जबाबदार कोण अशी चर्चा सुरू आहे.
आरोग्यवर्धिनी उपकेंद्र काकडा, तालुका ACHALPUR, जिल्हा Amravati येथील ग्रामपंचायत PHC centre यांनी लहान मुलांच्या व प्रसूती झालेल्या बायांचा जीवाशी जो खेळ केलेला आहे हा तुम्ही आता इथं पाहताच आहे. इथे ह्या टोंगळा एवढं पाणी इथे साचलेलं आहे आणि या पाण्यामधून महिलांना व लहान मुलांना लस घेण्याकरिता व इथे सगळी ट्रीटमेंट करण्याकरता यावं लागते. याकडे सगळ्या ग्रामपंचायतनी आणि PHC centre मधल्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. इथे बाजूला जिल्हा परिषद शाळा आहे. जिल्हा परिषद शाळेचे लहान लहान विद्यार्थी इथे खेळतात, पण ह्या पाण्यामधून त्यांना जावं लागते. उर्दू शाळा काकडा हे आहे. त्यानंतर बाजूला वाचनालय आहे, सार्वजनिक वाचनालय, स्वामी विवेकानंद वाचनालय काकडा आहे. इथे जे मुलं अभ्यास करण्याकरता येतात त्यांना पण 2 फूट पाण्यामधून आत जावं लागते. लहान मुलांना, जिल्हा परिषद शाळेतल्या लहान लेकरांना इथून 2 फूट पाण्यातून शाळेपर्यंत पोहोचावं लागते. एवढी गंभीर परिस्थिती काकडा या गावामध्ये आहे, तरी याकडे प्रशासनाने लक्ष केंद्रित करावे ही विनंती.
Vidarbha news bureau, Achalpur.